थांबा, जर तुम्हाला आयुष्यात खरोखरच शांतता, आनंद आणि सुख समृद्धी पाहिजे असेल ना, तर फक्त हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटाचा हा व्हिडिओ होईल, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो की हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला ना, तर तुमच्यामध्ये 100% बदल होणार. आणि तुमच्यात जर संयम असेल ना, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघाल. तुमच्या आयुष्यात यश, आनंद आणि शांतता हवी असेल तर हे वाक्य, एक एक वाक्य लक्षात ठेवा. कोणासोबत राहतो त्यावर आपले भविष्य ठरते. आज आपण अशा 10 लोकांबद्दल बोलणार आहोत ज्यांच्यापासून दूर राहणे अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर ते तुम्हाला हळूहळू खाली खेचतील, तुमची ऊर्जा, तुमचे स्वप्न आणि तुमची प्रगती संपवून टाकतील. नंबर 1, सतत नकारात्मक बोलणारे लोक. जो माणूस नेहमी म्हणतो हे जमणार नाही, तू काहीच करू शकत नाहीस, असे लोक तुम्हाला प्रयत्न करण्यापूर्वीच हरवून टाकतात. यांच्यापासून दूर राहा. नंबर 2, टोमणे मारणारे आणि कमी लेखणारे. तुमची प्रगती नक्की बघतील, पण कौतुक कधीच नाही. हे लोक स्वतः काही करत नाहीत आणि इतरांनाही करू नये असेच त्यांना वाटते, त्यामुळे या लोकांपासून देखील दूर राहा. नंबर 3, गॉसिप करणारे, इतरांची बदनामी करणारे. जे इतरांबद्दल वाईट बोलतात ते तुमच्याबद्दलही तसंच बोलतात. अशा लोकांपासून दूर राहणेच शहाणपणाचे आहे. नंबर 4, रागीट आणि वाद घालणारे. हे लोक शांतीचं वातावरणच नष्ट करतात. तुमची मनशांती महत्त्वाची आहे, त्या रागीट लोकांसाठी ती वाया घालवू नका, त्यामुळे या लोकांपासून देखील दूर राहा. नंबर 5, आळशी आणि बहाणेबाज. नेहमी बहाणे, आज नाही उद्या करेल, असे लोक तुमची ऊर्जाही मारतात. यांच्यापासून देखील दूर राहा. नंबर 6, मत्सरी लोक. तुमचा आनंद त्यांना त्रास देतो, तुमचं यश त्यांना वेदना देतं, मग ते तुमच्या चांगल्या कामात अडथळे आणतील, त्यामुळं यांच्यापासून देखील दूर राहा. नंबर 7, स्वतःचा फायदा पाहणारे. फक्त त्यांना गरज असेल तेव्हाच आठवतात, तुमची किंमत नसते, फक्त उपयोग त्यांना पाहिजे असतो, त्यामुळं या लोकांपासून देखील दूर राहा. नंबर 8, नेहमी बरोबर असल्याची हट्टेगिरी करणारे. चुकीचे असताना सुद्धा हट्ट, असे लोक तुम्हाला मानसिकदृष्ट्या थकवतात, त्यामुळं यांच्यापासून देखील दूर राहा. नंबर 9, फसवणूक करणारे आणि खोटे बोलणारे. एकदा खोटं बोलणारा नेहमीच शंका ठेवण्यासारखा असतो, कारण तो कधीही खोटं बोलू शकतो, त्यामुळे यांच्यापासून दूर राहा. नंबर 10, स्वप्नाची थट्टा करणारे. तुमचा मोठा विचार त्यांना पचत नाही, कारण त्यांना स्वतः काही ध्येय नसतं. त्यांच्या हसण्याला तुमच्या मार्गात अडथळा बनू देऊ नका, त्यामुळे यांच्यापासून देखील दूर राहा. जे लोक तुमची किंमत कमी करतात त्यांच्यापासून दूर चालत जा, कारण योग्य लोकांशी नातं जोडल्यावर जीवन आपोआप वर चढायला लागतं. जर तुम्हाला हे पॉईंट्स उपयोगी वाटले तर एक लाईक द्या, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या आयुष्यात बदल करणारच. धन्यवाद.